आजऱ्याच्या कन्येचा लघुपट पोहोचला थेट फ्रान्स फिल्म फेस्टिवलमध्ये. रावी किशोर अभिनीत गुंचाचा टुलूस फेस्टिवलमध्ये होणार वर्ल्ड प्रीमियर शो. आजरा तालुकावासीय सिनेप्रेमींकडून होत आहे कौतुक.
मूळची आजरा तालुक्यातील पेरणोली गावची रावी किशोर, पूर्वाश्रमीची स्वाती देसाई अभिनीत गुंचा हा हिंदी लघुपट थेट फ्रान्समधील प्रतिष्ठित टुलूस इंडियन फिल्म फेस्टिवलसाठी निवडला गेला आहे. येत्या तेवीस ते सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान गुंचाचा वर्ल्ड प्रीमियर शो टुलूसमध्ये होणार असून या यशामुळे रावी किशोरचे कौतुक होत आहे. गुंचा लघुपटाची निर्मिती आणि दिग्दर्शन हिमांशू सिंह यांनी केले असून मुंबईतील वेगवेगळ्या आर्थिक स्तरातील दोन महिलांची ही कथा आहे. यात रावी किशोर आणि गौरी कडू यांनी भूमिका साकारल्या आहेत. महानगरातील एका सामान्य ओळखीपासून वंचित कामगार वर्गीय स्त्रीचं वास्तव या लघुपटात मांडण्यात आलं आहे. या लघुपटासाठी विशेष गांधी यांचं पावसातील चित्रीकरण, गोपाळ सुधाकरचं संकलन आणि पंकज कटवारेचं कला दिग्दर्शन आहे. कुंपांचो दर्यो, अर्धी दिस, घरटं या आधीच्या आंतरराष्ट्रीय स्तरावर गाजलेल्या कोकणी लघुपटांमध्ये रावी किशोर आणि हिमांशू सिंह यांची जोडी आधीही यशस्वी ठरली आहे. गुंचा हा त्यांचा पहिला हिंदी लघुपट आहे. रावी किशोर ही सध्या केरळमध्ये स्थायिक असून मल्याळम, तेलुगू, कोकणी, तमिळ, हिंदी भाषांमधील चित्रपट, लघुपट, वेब सिरीज आणि नाटकात तिने काम केले आहे. तिचे अनेक सिनेमे आणि लघुपट इफ्फीसह न्यूयॉर्क, ऑस्ट्रेलिया, युरोपमधील अनेक आंतरराष्ट्रीय फेस्टिवलमध्ये निवडले गेले असून तिथे तिच्या अभिनयाला विविध पुरस्कार आणि गौरव मिळाले आहेत. गुंचाबाबत प्रतिक्रिया देताना रावी म्हणाली, टुलूससारख्या प्रतिष्ठित फेस्टिवलसाठी निवड होणं ही आमच्या संपूर्ण टीमच्या मेहनतीची पोचपावती आहे. दरम्यान प्रसिद्ध दिग्दर्शक नितीन रोकडे दिग्दर्शित हुक्की या मराठी सिनेमात रावीची प्रमुख भूमिका असून लवकरच प्रदर्शित होणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.